Hello everyone, welcome back to the channel. माझं नाव अक्षय आहे आणि आज मी तुम्हाला एका खूप एक्सायटिंग विषयावर बोलणार आहे, तो म्हणजे nxtwave आणि नेक्स्ट वेव्हच्या CCBP 4.0 प्रोग्रामबद्दल. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, कारण की अशाच एज्युकेशनल कंटेंटवर आपण व्हिडिओ बनवतो जे तुमच्या नक्कीच फ्युचरमध्ये फायदेशीर ठरतील. तर फर्स्ट ऑफ ऑल मी नेक्स्ट वेव्हबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो. म्हणजे nxtwave जे आहे, जे आपल्या देशातील एक खूप मोठं एज्युकेशनल ऑर्गनायझेशन आहे, एडटेक ऑर्गनायझेशन आहे, जे स्टुडंट्समध्ये आणि इंडस्ट्रीमध्ये जो गॅप असतो त्याला एका ब्रिजचं काम करून म्हणजे फील करतो. म्हणजे भरपूर आजकाल आपण स्टुडंट्स बघतो की ज्यांचं एज्युकेशन तर कंप्लीट होतं आणि तरीही त्यांना जॉब भेटण्यासाठी खूप स्ट्रगल करावं लागतो, कारण की त्यांच्यामध्ये स्किल्स ची कमी असते. तर nxtwave स्टुडंट्समध्ये इंडस्ट्री रिलेव्हंट स्किल्स बिल्ड करण्याचं काम करतं. म्हणजे ज्या काही आपल्या देशात इमर्जिंग टेक्नॉलॉजीज आहेत, जसं की artificial intelligence, machine learning, data science, full stack development, परत ब्लॉकचेन, ह्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीवर काम करतं आणि विद्यार्थ्यांना इंडस्ट्री रेडी बनवण्याचं, म्हणजे ह्या टेक्नॉलॉजीमध्ये ग्रो करण्यासाठी त्यांच्यामध्ये ह्या स्किल्स डेव्हलप करण्याचं काम nxtwave करतं. तर हे कसं करतं? तर याचा एक प्रोग्राम आहे, म्हणजे नेक्स्ट वेव्हचा CCBP 4. प्रोग्रामच्या थ्रू हे nxtwave काम करत असतं. तर CCBP 4.0 program म्हणजे नेमकं काय? तर कंटिन्युअस करिअर बिल्डिंग प्रोग्राम याला म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक अकॅडमी आहे आणि एक इंटेन्सिव्ह आहे. अकॅडमी म्हणजे जेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये आहात, आता समजा तुम्ही फर्स्ट इयर, सेकंड इयर किंवा थर्ड इयरला आहात BTech किंवा डिग्रीसाठी, तर तुम्ही कॉलेज करत करत पण हा प्रोग्राम एनरोल करून तुमच्या इंडस्ट्री रिलेव्हंट स्किल्स इन्हान्स करू शकता, ज्याचा फायदा तुम्हाला प्लेसमेंटच्या वेळेस होईल. आणि दुसरा म्हणजे इंटेन्सिव्ह आहे, म्हणजे जर तुम्ही आता लास्ट इयरला आहात कॉलेजच्या, म्हणजे तुमचं आता फायनल इयर चालू आहे किंवा संपलेलं आहे आणि तुमचे आता ग्रॅज्युएशन पण कंप्लीट झालं आहे, तर तुम्ही इंटेन्सिव्ह हा प्रोग्राम जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये पण आपल्याला ग्रॅज्युएशन झाल्याच्यानंतर पण आपण एका इंडस्ट्री स्किल्स कशा बिल्ड करू शकतो याच्याबद्दल इकडे तुम्हाला पूर्ण प्रॉपरपणे गायडन्स दिलं जातं. म्हणजे तुम्हाला इंडस्ट्री रिलेव्हंट स्किल्स शिकवल्या जातात, ज्याची ॲक्च्युअलमध्ये आता आपल्याला देशामध्ये गरज आहे. म्हणजे आजकाल आपण पाहतो की ज्या मोठ्या IT companies आहेत त्यांना जे हवं आहे आणि जे स्टुडंट्सकडे आहे अवेलेबल ते टोटली डिफरंट आहे. म्हणजे स्टुडंट्सकडे प्रॅक्टिकल स्किल्सची खूप कमतरता आहे आणि या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत, राईट? तर आपण जर आधीपासूनच ह्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये जर आपला स्किल्स इन्हान्स केल्या तर आपल्याला प्लेसमेंटपर्यंत आपण एक चांगला हाय पेइंग जॉब इन्शुअर करू शकतो. त्यामुळे स्किल्स इन्हान्स करण्याचं काम nxtwave करतं.
तर अकॅडमीमध्ये आपण पण इनरोल करतो तेव्हा आपल्याला एक्सपर्ट्सकडनं तिकडे शिकवलं जातं. म्हणजे ज्यांनी आत्तापर्यंत ज्या या एमर्जिंग टेक्नॉलॉजीजमध्ये world class product already build केलेले आहेत, अशा एक्सपर्ट्सकडनं आपल्याला तिकडे शिकायला भेटतं. म्हणजे हे एक आपल्यासाठी खूप मोठं ॲडव्हान्टेज आहे, कारण की ज्यांनी ऑलरेडी त्याच्यामध्ये खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि ते जर आपल्याला शिकवत असतील तर हे आपल्यासाठी एक म्हणजे खूप म्हणजे गोल्डन अपॉर्च्युनिटी असल्यासारखंच आहे, राईट? तर आपल्याला इकडे फक्त म्हणजे आपण जो प्रोग्राम चूज केलेला आहे त्याच्याबद्दल तर आपल्याला परफेक्ट झिरो टू एंडपर्यंत आपल्याला नॉलेज तर दिलं जातं, परंतु आपल्याला इंटरव्ह्यू प्रिपरेशन काय आहे त्याच्याबद्दल इकडे आपल्याला आपले प्रॅक्टिकल सेशन्स घेतले जातात. आपला रिझ्युमे बिल्डिंगबद्दल पण आपल्या इकडे पूर्णपणे प्रॉपर मार्गदर्शन दिलं जातं आणि आपले माइंडसेट सेशन पण घेतले जातात, माइंडसेट सेशन्स. कारण की कधी कधी काय होतं, आपल्याकडे सगळं नॉलेज असतं, सगळं असतं, परंतु आपण इंटरव्ह्यूला जेव्हा जातो तेव्हा आपण घाबरतो. त्याच्यामुळे आपला म्हणजे कॉन्फिडन्स पण कमी होतो. त्याच्यामुळे इकडे आपल्याला माइंडसेट सेशन पण इकडे घेतले जातात. त्यामुळे म्हणजे nxtwaveचा जर प्रोग्राम आपल्याला इनरोल करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक पाठवतो आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जर त्याच्या थ्रू आपण जर चेकआउट कराल तर आपल्याला तिकडे 16,000 रुपयांपर्यंतची एक इंटर्नशिप म्हणजे एक स्कॉलरशिप आपल्याला तिकडे भेटू शकते. त्यामुळे तुम्ही आणि nxtwaveचा जर प्रोग्राम आपण इनरोल केला तर याचा अर्थ असा नाही की आपल्याला इकडे तुम्हाला जॉब भेटेलच याची आपल्याकडे गॅरंटी भेटते. म्हणजे जर फक्त आपण फीस दिली आणि आपल्याला जॉब भेटेल अशातला भाग नाही आहे. जर तुम्ही अभ्यास कराल, तुम्ही खरंच जर मेहनती असाल तर तुम्ही इनरोल करून तुमचा ड्रीम जॉब मिळवू शकता. कारण की बऱ्याचदा आपण असं बघतो की बाहेर असे भरपूर कोर्सेस वगैरे विकले जातात आणि तिकडे सांगितलं जातं की तुम्ही एवढी एवढी फीस भरा आणि तुम्हाला आपण जॉब लावून देऊ. तर असं काही असेल तर तुम्ही समजून जा मित्रांनो की तुमच्यासोबत काहीतरी फसवणूक होत आहे. कारण की ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला ग्रो करणं खूप गरजेचं आहे. कारण की येणारा जो काळ आहे त्याच्यामध्ये भरपूर अशा IT सेक्टरमध्ये जास्तीत जास्त जॉब अपॉर्च्युनिटीज अवेलेबल होणार आहेत. आणि जर आत्तापासूनच जर आपल्याकडे त्या स्किल्स असतील, इंडस्ट्री रिलेव्हंट जर आपल्याकडे स्किल्स असतील तर आपण या म्हणजे 4.0 मी जे रिव्होल्युशन आहे त्याच्यामध्ये आपण आपलं एक अस्तित्व निर्माण करू शकतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा आणि काही डाऊट्स असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला पाठवू शकता. All the best. So हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि जर तुम्ही CCBP 4.0 प्रोग्रामसाठी जर इच्छुक असाल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक पाठवतो आहे, त्या लिंकवरनं जर तुम्ही चेकआउट केलं तर तुम्हाला 16,000 रुपयांपर्यंतची एक स्कॉलरशिप भेटू शकते. आणि तुमचे काही जरी क्वेरीज असेल, काही डाऊट्स जरी असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तर नक्कीच देऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. All the best.